त्याचं जाऊ दे, त्याला काय करते.
देव्यापराध क्षमापन स्तोत्र. अपराध सहस्रो जे होती हातून माझिया, मानून दास माफी दे मला तू परमेश्वरी. आवाहन न जाणे मी न जाणे विसर्जन, नेने पूजन माफी दे मला तू परमेश्वरी. मंत्रहीन क्रियाहीन भक्तिहीन सुरेश्वरी, मी पूजन जे केले पावे साफल्य तव कृपे. शतापराधी जरी जो अंबिका नाम घेतसे, सद्गती लाभते त्याला ब्रह्माजी देऊ नाशके. मी अपराधी शरण आलो हे जगदंबिके, दयेचे पात्र आहोगे जशी इच्छा तसे करी. अज्ञान विस्मृती भ्रांती न्यून्याधिकतया गुणे, ते करी माप हो देवी प्रसन्न परमेश्वरी. कांतेश्वरी जगन्माता सच्चिदानंद विग्रहे, माझी पूजा करी गोड तुष्ट हो परमेश्वरी. गुह्याहुनी अति गुह्य तू माझा जप ऐक हा, मज लाभो सिद्धी तुझ्या प्रसादाने सुरेश्वरी. क्षमा प्रार्थना स्तोत्र टीका प्राकृत भावात श्री अच्युत वीरचित्त श्री कुलदेवता चरणार्पमस्तु. श्री स्वामी चरणार्पमस्तु. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय.